एकनाथ शिंदे यांचे बळ वाढले, थेट आमदार शिंदेंच्या शिवसेनेत दाखल, उद्धव ठाकरेंना धक्का. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालेलं आहे. महायुतीचे दोनशे बत्तीस आमदार निवडून आलेले आहेत. त्यानंतर मुख्यमंत्रीपदाची सूत्र भाजप नेते devendrafadnavis यांच्याकडे गेली, परंतु माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांचा करिश्मा कायम आहे आणि त्यांच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्यांची संख्या वाढते आहे. आता जुन्नरचे अपक्ष आमदार शरद सोनवणे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिंदे गटाच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आणि त्यांच्यासोबत इतर अनेक पदाधिकारी शिवसेनेत आले आहेत. त्यात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतील पदाधिकारी आहेत आणि त्यामुळे पुणे जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांचे बळ वाढते आहे. शरद सोनवणे यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष देवराम लांडे, नारायणगावचे सरपंच बाबू पाटे यांनीही शिवसेनेत प्रवेश केलाय. देवराम लांडे यांनी जुन्नर विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून विधानसभा निवडणूक लढवली होती. बाबू पाटे शिवसेना उबाठाचे नेते म्हणून जुन्नर तालुक्यात काम करत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत आमदार शरद सोनवणे, देवराम लांडे, बाबू पाटे यांनी प्रवेश केला आणि त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेची ताकद वाढलेली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.